सबस्क्राईब करा Technicalteacher चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा नवीन टेक्निकल व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.
मित्रांनो, सरलमध्ये new entry tab जी आहे ही आपल्याला बीईओ जी लॉग इन आहे, म्हणजे गट शिक्षण अधिकारी यांचं जे लॉग इन असतं, या लॉग इन वरून घेऊन आपण न्यू एंट्री करत असतो. परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक ट्रिक दाखवणार आहे की तुम्ही new entry tab न घेता सुद्धा कोणत्याही वर्गामध्ये, म्हणजे सहावीचा असो किंवा पाचवीचा असो, कोणत्याही वर्गामध्ये तुम्ही नवीन विद्यार्थ्याची जी नोंद आहे ही करू शकता. तर ते नेमकं तुम्ही कसं करणार आहात यानंतर मी तुम्हाला कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर नेऊन तुम्हाला ती सेटिंग किंवा ती जी ट्रिक्स आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी आहे गणेश टेडे, तुम्ही पाहता Technicalteacher. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आता मी सरलचं जे लॉग इन आहे ते मी करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मला विदाऊट न्यू एंट्रीची tab घेता तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की फक्त स्टुडंट अपडेट जे आहे, स्टुडंट जे डिटेल आहे हे फक्त या ठिकाणी एकच टॅब आहे, अपडेट स्टुडंट डिटेल. तर या ठिकाणी कुठल्याही मी न्यू एंट्रीची tab घेतलेली नाही आहे आणि न्यू एंट्रीची tab न घेता मी काय करणार आहे, माझ्या पाचवीच्या वर्गामध्ये एक विद्यार्थी ॲड करणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीला मी पाचवीच्या वर्गामध्ये किती विद्यार्थी आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यासाठी आपण जाणार आहोत रिपोर्टमध्ये, रिपोर्टमधून H M level, H M लेवलमधून स्टुडंट कॅटलॉगमध्ये. तर स्टुडंट कॅटलॉगमध्ये पाचवीच्या वर्गामध्ये किती विद्यार्थी आहे हे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की सिलेक्ट इयरमध्ये आता दोन हजार एकोणीस वीस घेणार आहे. सिलेक्ट स्टँडर्डमध्ये मी पाचवीचा वर्ग घेणार आहे. सिलेक्ट डिव्हिजनमध्ये ऑल डिव्हिजन मी घेणार आहे. तर थोड्याच वेळात हा हा जो डाटा आहे हा येणार आहे. तर सिलेक्ट सिलेक्ट डिव्हिजन जे आहे अजून आलेलं नाही आहे. तर सर्व्हर जरा स्लो असल्यामुळं येत नाही आहे. थोड थोड्याच वेळामध्ये हे ओपन होईल. ठीक आहे, या ठिकाणी मी not applicable घेतो. मग असं घेतल्यानंतर सिलेक्ट डिव्हिजन जो आहे हा आपला या ठिकाणी ऑल डिव्हिजन अशा प्रकारे येईल. तर मी पुन्हा याला रिफ्रेश करून घेतो. जरा सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडासा टाईम लागेल असं वाटतंय मला. तर पुन्हा एकदा सिलेक्ट इयरमध्ये दोन हजार एकोणीस वीस, सिलेक्ट स्टँडर्डमध्ये फिफ्थ स्टँडर्ड, यानंतर डिव्हिजनमध्ये ऑल डिव्हिजन आपल्याला घ्यायचं आहे. H M level student catalogue, select year दोन हजार एकोणीस वीस, select standard fifth standard, division.
पुन्हा एकदा लॉग इन करून घेऊयात. डिव्हिजन येत नाही आहे, काहीतरी तांत्रिक अडचण असेल. पाच तीन लॉग इन, पुन्हा लॉग इनवर येईल. बेटरनेटनं आपण कनेक्ट करून घेऊयात. या ठिकाणी रिफ्रेश करूयात. आता बेटरनेटच्या साहाय्याने आता आपण लॉग इन करणार आहोत. सत्याऐंशी झिरो नव्वद आणि लॉग इन. तर या ठिकाणी लॉग इन होते की नाही, लॉग इन झालेलं आहे पहा. तर या ठिकाणी मेंटेनन्स सॉरी रिपोर्ट्समध्ये जाणार आहोत, एच एम लेवल आणि स्टुडंट कॅटलॉग. यामध्ये आपण सिलेक्ट इयर दोन हजार एकोणीस वीस घेऊयात, सिलेक्ट स्टँडर्ड फिफ्थ घेऊयात. फिफ्थ स्टँडर्डनंतर डिव्हिजन यायला हवी आहे, बघूयात आलेली आहे की नाही. ठीक आहे, आलेली आहे. ऑल डिव्हिजन आणि कॅटेगरी टाईप या ठिकाणी रेग्युलर आणि गो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की विद्यार्थी आपले पाचवीच्या वर्गामध्ये किती आहेत. तर या ठिकाणी नो डाटा अवेलेबल असं दाखवत आहे पहा, no data available in table. तुम्हाला हे मी झूम करून दाखवतो. ठीक आहे, या ठिकाणी पाहू शकताय की no data available in table असं या ठिकाणी दाखवत आहे. तर हे मी क्लोज करतो आणि क्लोज करून आता म्हणजे पाचवीच्या वर्गात एकही विद्यार्थी नाही तुम्ही पाहू शकताय. आता मी काय करणार आहे की न्यू एंट्रीची tab न घेता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की फक्त एकच टॅब आहे, अपडेट स्टुडंट डिटेल. आता मी न्यू एंट्रीची tab न घेता विद्यार्थी कसा ॲड करणार आहे पाचवीच्या वर्गामध्ये, तर एक्सेलमध्ये जाणार आहे आणि डाउनलोड पर्सनलवर मी क्लिक करणार आहे. डाउनलोड पर्सनलवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट स्टँडर्डमध्ये फर्स्ट स्टँडर्ड घेणार आहे आणि या ठिकाणी डाउनलोड फाईल, म्हणजे मला एक्सेलची जी फाईल हवी आहे ती फाईल मला इथे मिळेल. तर या ठिकाणी ही एक्सेलची फाईल मला या ठिकाणी मिळालेली आहे. मी हिला ओपन करणार आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकाल की ही जी फाईल आहे आपण विद्यार्थी सुरुवातीला मी पाच पाचवीच्या वर्गात न ॲड करता मी पहिलीच्या वर्गात ॲड करणार आहे. तर एनेबल कंटेंटवरती आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी इन्सर्ट, तर या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव मी टाकत आहे पहा. तर या ठिकाणी नाव टाकत आहे सूरज रेहमान जमादार हा विद्यार्थी आहे. डेट ऑफ बर्थ या विद्यार्थ्याची मी टाकणार आहे तीन पाच दोन हजार तेराचा हा विद्यार्थी आहे, म्हणजे हा विद्यार्थी पहिलीच्या वर्गामध्ये बसेल. ठीक आहे, मेल या ठिकाणी टाकून घेऊयात आणि या ठिकाणी आईचं नाव टाकूयात रेश्मा. रिलिजियन जे आहे मुस्लिम आहे. कॅटेगरी या विद्यार्थ्याची असणार आहे general, B P L no आहे हा विद्यार्थी. यानंतर डिव्हिजनमध्ये select division one, semi English yes. ठीक आहे, जनरल रजिस्टर नंबर जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. मी झिरो नव्याण्णव टाकत आहे. डे जो आहे डेट ऑफ ॲडमिशनची एक, त्यानंतर सात, इयर जो आहे दोन हजार एकोणीस आणि ॲडमिशन स्टँडर्ड जे आहे तर ही फर्स्ट स्टँडर्डमध्ये आणि ही माहिती सेव्ह करणार आहे. तर ही माहिती पूर्णपणे सेव्ह झालेली आहे. आता ही फाईल मी हिला सी एस व्हीमध्ये कन्वर्ट करणार आहे. तर यासाठी मी जाणार आहे फाईलमध्ये, फाईलमध्ये सेव्ह ॲज आणि सेव्ह ॲजमध्ये या ठिकाणी comma delimited C S V अशा प्रकारे सेव्ह करेल. येस म्हणेल. येस म्हटल्यानंतर आता हे मी क्लोज करणार आहे. म्हणजे ही फाईल जी आहे आपली सी एस व्हीमध्ये सेव्ह झालेली आहे. या ठिकाणी don't save. तर आता या विद्या ही जी फाईल आहे मी पुन्हा एक्सेलमध्ये अपलोड करणार आहे. तर दोन नंबरचा जो ऑप्शन आहे अपलोड पर्सनलवरती मी क्लिक करणार आहे. एक्सेलमध्ये अपलोड पर्सनल. तर या ठिकाणी ही फाईल मला अपलोड करायची आहे. यासाठी चूज फाईल आणि ही फाईल असणार आहे ती डाउनलोड्समध्ये असणार आहे. तर ही फाईल आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की अशा नावाने ही फाईल आहे. याला मी डबल क्लिक करून ही फाईल घेणार आहे या ठिकाणी आणि अपलोड स्टेप वन. आता ही फाईल अपलोड होईल. या ठिकाणी दाखवेल की प्रोसेस स्टेप वन जी आहे ही कंप्लीट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी म्हणजे हा विद्यार्थी आपला पहिलीच्या वर्गामध्ये गेलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी ओके. आता अपलोड स्टेप टू आपल्याला करायची आहे. म्हणजे ही अपलोड स्टेप टू केल्यानंतर हा विद्यार्थी पहिलीच्या वर्गामध्ये ॲड होईल. आता या पहिलीच्या वर्गातील विद्यार्थ्याला आपल्याला पाचवीच्या वर्गात घ्यायचं आहे. मग यासाठी मी काय करणार आहे की या विद्यार्थ्याला मी आउट ऑफ स्कूल करणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी ॲक्सेप्टेड आलेला आहे. तुम्ही पाहू शकताय की ॲक्सेप्टेड म्हणजे पहिलीच्या वर्गामध्ये हा विद्यार्थी गेलेला आहे. आता या विद्यार्थ्याला मी मेंटेनन्समध्ये जाऊन आउट ऑफ स्कूल करणार आहे. आउट ऑफ स्कूल केल्यानंतर हा जो विद्यार्थी आहे मी नंतर रिक्वेस्ट पाठवून या विद्यार्थ्याला मी सिलेक्ट डिव्हिजनमध्ये या ठिकाणी ऑल डिव्हिजन या विद्यार्थ्याला पाचवीच्या वर्गामध्ये घेणार आहे. तर गोवर बटनावरती क्लिक करायचं आहे. गो बटनावरती क्लिक केल्यानंतर हा जो विद्यार्थी तिथं तुम्ही पाहू शकता झिरो नव्याण्णव याचा जो डाटा आहे तो आलेला आहे. तर झिरो नव्याण्णव जमादार सूरज रहमान आणि या विद्यार्थ्याला आता आपण आउट ऑफ स्कूल करणार आहोत. सिलेक्ट रिजन द्यायचं आहे, स्टुडंट आउट ऑफ स्कूल आणि सबमिट. सबमिटवर क्लिक केल्यानंतर हा विद्यार्थी आउट ऑफ स्कूल जाईल, म्हणजे हा विद्यार्थी पहिलीच्या वर्गात नसणार आहे. आता आता या विद्यार्थ्याला आपल्याला सहावीच्या पाचवीच्या वर्गात घ्यायचं आहे. यासाठी आपण जाणार आहोत ट्रान्सफर आणि ट्रान्सफरमधील तिसरा ऑप्शन आहे transfer out of school request, यावरती क्लिक करायचं आहे.
ट्रान्सफरनंतर transfer out of school request. आता यामध्ये आपण आपल्याच शाळेला रिक्वेस्ट पाठवणार आहोत. पहा, select search by school U DISE number. यानंतर अकॅडमिक इयर जे आहे आपण एकोणीस वीसमध्ये आउट ऑफ स्कूल केलेलं आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचा यू डायस कोड जो आहे हा टाकायचा आहे. तर हा आपल्या शाळेचा स्कूल you DISE code टाकायचा आहे. सिलेक्ट स्टँडर्डमध्ये आता आपल्याला ऑल घ्यायचं आहे. सिलेक्ट स्ट्रीम पण ऑलच येणार आहे आणि फाइंडवरती क्लिक करणार आहोत. फाइंडवरती क्लिक केल्यानंतर हा जो विद्यार्थी जे आपल्याला इथे शो होईल याला आता आपण काय करणार आहोत, आउट ऑफ स्कूलमधनं रिक्वेस्ट पाठवणार आहोत. तर थोड्याच वेळामध्ये प्रोसेस झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय हा विद्यार्थी होता, जमादार आडनाव असणारा विद्यार्थी आहे. तर या ठिकाणी सर्च करूयात जमादार. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की जो विद्यार्थी आपण आउट ऑफ स्कूल केलेला आहे या विद्यार्थ्याला या ठिकाणी चेक करूयात. सिलेक्ट स्टँडर्डमध्ये आता आपल्याला पाचवीच्या वर्गात घ्यायचं आहे म्हणून या ठिकाणी फिफ्थ स्टँडर्डमध्ये हा विद्यार्थीला आपण रिक्वेस्ट पाठवूयात. तर फिफ्थ स्टँडर्ड स्ट्रीममध्ये इथे not applicable येईल. डिव्हिजनमध्ये तुमच्या ज्या डिव्हिजन आहे त्या, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याला जनरल रजिस्टर नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ ॲडमिशन ही आजचं टाकूयात आणि यानंतर या विद्यार्थ्याला आपण रिक्वेस्ट सेंड करूयात. सेंड रिक्वेस्टवर क्लिक केल्यानंतर आर you sure असं विचारते तर ओके करूयात. ओके केल्यानंतर रिक्वेस्ट सक्सेसफुली सेंड झालेली आहे. या विद्यार्थ्याला आता आपण रिक्वेस्ट पाठवलेली आहे आणि आता रिक्वेस्ट आपल्याला अप्रूव्ह करण्याची गरज आहे. तर मग आपण काय करणार आहोत की एकदा प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर याची रिक्वेस्ट आपण अप्रूव्ह करूयात. ठीक आहे, या ठिकाणी जायचं आहे ट्रान्सफर आणि चार नंबरचा जो ऑप्शन आहे transfer out of school approval यावरती आपण क्लिक करणार आहोत. मग या ठिकाणी आपल्याला रिक्वेस्ट आलेली असेल त्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट ही ॲक्सेप्ट करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय जमादार सूरज रहमान हा विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्याची आपण रिक्वेस्ट ॲप्रूव्हवरती टिक करणार आहोत. ॲप्रूव्हवरती टिक केल्यानंतर आपण प्रोसेस रिक्वेस्टवर क्लिक करणार आहोत. यानंतर ओके करणार आहोत. ओके केल्यानंतर हा विद्यार्थी आपला प्रोसेस सक्सेसफुल झालेली आहे. आता यानंतर रिपोर्ट्समध्ये दाखवून तुम्हाला हा विद्यार्थी आपला पाचवीच्या वर्गात आलाय की नाही ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे या अगोदर एकही विद्यार्थी आपला नव्हता आणि आता किती विद्यार्थी आले ते पाहूयात. आता आपण सिलेक्ट स्टँडर्डमध्ये फिफ्थ स्टँडर्ड, I hope की इथे डिव्हिजन आलेली असेल. ओके, आलेली आहे. सिलेक्टमध्ये रेग्युलर आणि गो बटनावरती क्लिक केल्यानंतर एक पॉपअप विंडो ओपन होते आणि पॉपअप विंडोमध्ये हा विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पाचवीच्या वर्गामध्ये एक विद्यार्थी ज आता ॲड झालेला आहे. म्हणजे एकही विद्यार्थी अगोदर नव्हता. मी new entry tab पण घेतलेली नाही आणि या विद्यार्थ्याला ॲड केलेला आहे. आता या विद्यार्थ्याची जी माहिती आहे, जन्मतारीख वगैरे जे आहे ते आपण स्टुडंट एंट्रीमध्ये जाऊन अपडेट करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही न्यू एंट्रीची tab न घेतासुद्धा ॲड करू शकता.
परंतु माझं तुम्हाला एक सांगणं आहे की तुम्ही न्यू एंट्रीची tab घेऊनच अशा प्रकारची प्रोसेस करा, म्हणजे तुम्हाला अडचण काही येणार नाही. जर तुम्हाला न्यू एंट्रीची tab येत नसेल, काही तांत्रिक अडचणीमुळे तुमच्या शाळेला ते एनेबल होत नसेल, तर अशा प्रकारची स्टेप्स तुम्ही वापरा, हे माझं तुम्हाला निवेदन आहे. तर अशा प्रकारचे टेक्निकलचे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच घेऊन येत असतो, म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.